खासदार उदयनराजे भोसले बोलतोय म्हणत बॉलिवूड अभिनेते आमिर खान यांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रयत्न झाला असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात पुण्यातील एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्या शोधासाठी शाहूपुरी पोलिसांची टीम पुण्याला रवाना झाली आहे अमानत शेख व एकतीस राहणार पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून अभिनेते आमिर खान यांना थेट फोन करून मी खासदार उदयनराजे भोसले बोलतोय असे म्हणून संबंधिताने मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे यासाठी चॅरिटी करा असे सांगितलं तसेच आमिर खान यांच्या स्वीय सहाय्यकालाही फोन व मेसेज करून वारंवार संस्थेला फंड द्या म्हणून मागणी करण्यात आली या प्रकरणानंतर अभिनेते आमिर खान यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना पत्र पाठवून याबाबत विचारणा केली त्यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी चॅरिटीसाठी तुमच्याशी कसलाही संपर्क साधला नसल्याचे सांगितले आमिर खान यांना फोन व मेसेज करणारी व्यक्ती कोण हे समजण्यासाठी खासदार उदयनराजे यांचे कार्यकर्ते पंकज चव्हाण यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुरुवारी तक्रार दाखल केली होती पोलीस निरीक्षक सचिन मेत्रे यांनी तातडीने तपास सुरू करून संबंधित व्यक्तीचा मोबाईल नंबर टू कॉलरला पाहिल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांचे नाव दिसून येत आहे मात्र वास्तविक त्याचे नाव अमानत शेख असून तो पुण्यात राहणारा असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे आ, आज शॉपुरी पोलीस स्टेशनमध्ये आपण काही तोत्या जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात त्यांची भेट घेतात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात पण लोक मोठमोठी प्रतिष्ठित लोक जी असतात जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की मधील सुपरस्टार आमिर खान यांना मी उदयनाजे भोसले बोलतोय असं सांगून वारंवार मेसेज केले मी त्यांचा पी ए बोलतोय म्हणून अजून एक मेसेज केला कॉल केले व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे अशी वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला आणि मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोलला तो त्याच्याशी आणि खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतलीये मी उदयनराजेंचा मित्र जे मला उदयनराजेनेच पाठवले जे तुमच्याशी फोन बोलले असं सांगून त्यांनी त्यांची फसवणूक केली आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अशा तोत्यागिरी करणाऱ्या अमानत शेख आम्ही त्याची माहिती घेतली सगळी तर त्यांनी ट्रू कॉलर वरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःच नाव टाकले परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंट डिपार्टमेंटमधनं त्याच्यासाठी प्रॉपर माहिती घेतली केस केल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर तर त्याच्यात अमानत शेख हा इस्माचं नाव येत आहे आता तुम्ही जे गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये जे सिनेसर आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे काही केले काय त्या भेटीमध्ये किंवा काय असं काही समोर आले त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे महाराजांनी मला पाठवले त्यांच्या काही साठी त्यांना मदत मागणे अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत परंतु हा खरोखर खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये ज्यांचं काही अस्तित्व जे आहे त्याचा फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम ह्याशी तोत्यागिरी करणारे लोक आहेत अमानत शेख सारखे तर हे चुकीचं आहे आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे तर कोणी असं करत असेल महाराजांचं खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल करून लोकांना फसवत असेल किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं त्यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांनी आपल्या पी साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे माझा पर्सनल नंबर नाही आहे सरकडे आहे माझा पर्सनल नंबर काय आहे सर तुमचा नंबर नाही ऑफिस ऑफिस आहे अच्छा ते पण माझ्या सोबतच असतं नंबर आणि पण पर्सनलच आहे नंबर पण आम्ही आम्ही सरांना ह्याच्यावरच बोलले होतो अगोदर सर तुमचं नक्की पर्सनल कोणता ते सांगा उगच काय होईल मला आम्ही ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा मी आमिरला ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट केलेला आहे हो। हा का हो ठीक आहे सांग तुमचं परवा येणार ना हो चालेल आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका